Shevayancha Upma करण्यासाठी मी शेवया घेतलेल्या आहेत, बारीक शेवया, कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे. तुम्ही पाहिजे तर तुम्ही गाजर किंवा वाटाणे देखील घेऊ शकता. आता माझ्याकडे जे अवेलेबल होतं तेवढंच मी घेतलेलं आहे. तूप, राई, हळद आणि जिरं. सर्वात अगोदर सर्वात अगोदर मी जे पॅनमध्ये ना तूप घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी आपल्या शेवया भाजून घेते चांगले तुपामध्ये. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. तुपामध्ये चांगलं शेवयांना मी भाजून घेते. यात मी एक चमचाभर तूप घातलेला. आता मी पाच मिनिटापर्यंत, पाच ते सात मिनिटापर्यंत चांगलं मीडियम टू स्लो गॅसवर ह्याला चांगलं शेवयांना भाजून घेतलेलं आहे. आता ह्याला मी काढून घेते. आता पातेल्यामध्ये मी दोन ग्लासभर पाणी घातलेलं. आता यात मी चवीनुसार मीठ घालते. थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपल्या ज्या शेवया आपण भाजून जे घेतलेल्या आहेत त्या ह्याच्यात घालून घेते. आता पाच ते सात मिनिटापर्यंत मी पाण्यामध्ये चांगलं शेवयांना जे शिजवून घेतलेले आहेत चांगल्या, आणि गॅस जो आहे मी एकदम स्लोवर ठेवलेला. पाणी मी दोन गिलास टाकलेलं होतं. आता ह्यातलं पाणी मी गाळून घेते. आता ह्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते मी गाळून घेते चांगलं. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं. आता ह्यात मी राई घालून घेते. राई चांगली तडतडली आहे. आता ह्यात जिरं घालून घेते. जिरं पण चांगलं आता तडतडलंय. आता ह्यात मी शेंगदाणे घालून घेते.
तुम्ही याच्यासोबत वाटाणे घालू शकतात, गाजर घालू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घालू शकतात. आता माझ्याकडे सध्या जे अवेलेबल होतं मी ते घातलंय. आता मी कांदा जो आहे दोन कापून घेतलेले, रफली चॉप करून घेतलेले, ते घालून घेते. मिरची घालून घेते. मी तीन मिरच्या ज्या आहेत त्या उभ्या कापून घेतलेल्या ते घालून घेते. आता सगळ्यांना तेलामध्ये चांगलं परतून घेतेय. हिंग घालून घेते आणि कढीपत्ता घालून घेते. आता सर्वांना एकत्र करते मी. गॅस जो आहे मी एकदम स्लोवर केलेला आहे. आता कांदा चांगला परतून घेते मी. आता चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. मी स्लो गॅसवर चांगला कांद्याला परतून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेते. आपण शेवया पण वाफवताना मीठ घातलेलं म्हणून आता मी कमी घातलेलं आहे. आणि हळद घालून घेते अर्धा चमचाभर. आता यांना सगळ्यांना एकत्र करते मी. आता आपण ह्याच्यात जे आपण शेवया वाफवून घेतलेल्या आहेत ते घालून घेते. आता यांना सगळ्यांना एकत्र करून घेते मी. हे बघा आपला Shevayancha Upma कसा मोकळा मोकळा झालेला आहे, एकदम सुटसुटीत. सगळ्यांना मी एकत्र चांगलं करून घेतलेलं आहे. आता आपला हा उपमा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता ह्याच्यावर मी कोथिंबीर घालून घेते. कसा मोकळा सुटसुटीत असा उपमा जो आहे फटकरून असा खायला रेडी होऊन जातो, झटपट बनतो हा. आता ह्याला मी सर्विंग बाउलवर काढून घेते.
झटपट असा Shevayancha Upma जो आहे तिखट उपमा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. ही रेसिपी झटपट होऊन जाते आणि खायला पण एकदम स्वादिष्ट लागते, एकदम सुटसुटीत होते. अशा पद्धतीने तुम्ही देखील करून बघा, म्हणजे तुमची पण सुटसुटीत अशी होऊन जाईल. ह्याला तुम्ही लिंबू ह्याच्यात पिळून ह्याला मस्त चटपटीत असं खाऊ शकता. जसं मी सांगितलं, आता माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या, जेवढ्या गोष्टी अवेलेबल होत्या त्या हिशोबाने मी केल्या झटपट. जसं तुम्हाला अजून काय पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, जसं वाटाणे, गाजर वगैरे तुम्हाला जसं पाहिजे ते सगळ्या गोष्टी ॲड करू शकतात. मी या सध्या नाही केल्या, माझ्याकडे नव्हत्या, आता माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्या हिशोबाने मी केलं. तर ही रेसिपी तुम्ही देखील घरी करून बघा, आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडला असलेला बेल आयकन क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला देखील बघायला भेटतील.